I come in?
नमस्कार मित्रांनो, आपले माळी मोबाईल शॉपिंगमधून बोलतोय. आपल्या दुकानात आत्ताच जस्ट मोबाईल लॉन्चिंग झाले आहे ओप्पोचा रेनो चौदा, रेनो चौदा आणि रेनो चौदा प्रो. तरी आजच संपर्क करावे. मोबाईलमध्ये फॅसिलिटी ए I camera व पन्नास एम पीचा फोटो कॅमेरा येतो आणि मीडियाटेक प्रोसेसर आहे, सहा हजार दोनशे बॅटरी आहे, ऐंशी वॅटचं फास्ट चार्जर आहे. अगदी पंधरा मिनिटात तुमचं चार्जिंग फुल होऊन जाईल. आणि ह्याला प्रोस म्हणजे एक फॅसिलिटी दिलेली आहे अंडर वॉटर फोटोग्राफी, म्हणजे तुम्ही स्विमिंग करताना वगैरे जर गेलो तरी मोबाईलमध्ये तुम्ही व्हिडिओ फोटो पाण्यात बुडून अक्षरशः काढू शकता. आपण बघूया मोबाईल कसा आहे. ह्याच्यासोबत कवर एक येतो तुम्हाला, कवर फ्रीमध्ये दिलेला आहे कंपनीने. आणि बघा लुकही मस्त आहे आणि कलरही डॅशिंग दिसतो. बघा ऑफिशियली सेम आयफोन कॉपी आहे, ऑफिशियली वाटतो. तुमच्या खिशात जरी वरल्या ठेवला ना तर ऑफिशियली वाटतो. ऐंशी वॅट चार्जर दिलेला आहे. तरी बुकिंग करण्यासाठी बुकिंग करण्यासाठी लगेच आपण माळी मोबाईल शॉपीशी संपर्क साधावा. बुकिंग केल्यानंतर तुम्हाला खास ऑफर बी देण्यात येईल आणि ह्या मोबाईल बुकिंग केल्यानंतर तुम्हाला पाच गिफ्टची ऑफर मिळण्यात येईल माळी मोबाईल शॉपी. फक्त आपलं हक्काचं एकमेव ठिकाण माळी मोबाईल शॉप. धन्यवाद.